नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी असा एक खड्डा बघतोय आणि इथं काही काळ्या अशा लेंड्या पडलेल्या आहेत. तर याला आपण जे हरणं असतात, हरणांचं हे निवासस्थान आहे, बसण्याची जागा आहे. त्याला आखूर असं म्हटलं जातं. आखूर म्हणजे खूर जे असतात, पाय जे असतात त्यांच्या नख्या, त्या खुरांनी आखलेली गोल अशी जागा, आ खू र या पद्धतीचं हे नाव आहे. हरणं इथं बसतात आणि हे त्यांच्या लेंड्या हा त्यांचा पुरावा आहे. जंगलामध्ये अशी जागा आपल्याला आढळून आली तर हे हरणांचं निवासस्थान आहे. इथं हरणं येऊन बसतात हा त्याचा पुरावा असतो आणि त्याला आखूर असं म्हणतात. नो, हे सुद्धा आखूर आहे, म्हणजे या ठिकाणी सुद्धा हरण राहतात, कारण त्यांना पिण्यासाठी पाणी इथंच जवळ आहे आणि इथं त्यांचा मुक्काम. हे आखूर राखलेली जागा असते पायाने त्यांनी, त्याला आखूर असं म्हणतात.